शासन म्हणून तरी आमदाराला निमंत्रण दिलं जातं, पण या क्षणापर्यंत तरी मला निमंत्रण आलेलं नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांनाही विनंती केली होती की अजून कसं काय निमंत्रण आलं नाही. कार्यकर्ते सोडून द्या, हे की कार्यकर्त्यांची सभा नाही आहे, शासकीय सभा आहे, त्यामुळे सर्व आमदारांना निमंत्रण कंपल्सरीच असतं, तो प्रोटोकॉल आहे. पण या क्षणापर्यंत तरी मला माननीय पंतप्रधानांच्या सभेचं निमंत्रण आलेलं नाही, त्यामुळे शासकीय कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकणार नाही.
सुरुवातच आहे प्रचाराचा नारळ.
विधानसभेसाठी म्हणूनच नाही, पण देशभरामध्ये मोदीजी असे सभा घेत आहेत, प्रत्येक राज्यामध्ये सभा घेत आहेत, पण त्याचा शुभारंभ हा महाराष्ट्रापासून झालेला आहे. कारण आपल्या राज्यामध्ये जवळपास 16 लाख लखपती दीदी आहेत. देशामध्ये सगळ्यात जास्त चांगलं काम बचत गटाचं हे आपल्या राज्यामध्ये आहे. 16 लाखाच्या वर आमच्या लखपती दीदी झाले आहेत. लखपती म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून काम करून त्यांनी त्यांचं उत्पन्न लाखामध्ये केलेलं आहे आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्राला या ठिकाणी प्रायोरिटी दिलेली आहे. निवडणुकीचा आणि मला वाटतं या कार्यक्रमाचा काही तसा संबंध नाही.
त्या खडसेंच्या बाबतीमध्ये खडसेंना निमंत्रण मिळालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय?
चला धन्यवाद, चला धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.